ए मावशी इथं.
2025. मित्रांनो, पाहूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, मागील 2 ते 3 दिवसापासून भरपूर असा पाऊस पडतोय, त्यामुळे कांद्याचं भरपूर सारे नुकसान आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये काय सुधारणा आहे ते पाहणार आहोत मित्रांनो.
ये बोलो, ये बोलो, ये
मित्रांनो, सध्या कांद्याचं भरपूर नुकसान झालं आहे. काही शेतकऱ्यांचा कांदा काढून ठेवलेला होता, काही शेतकऱ्यांचा काढायला आला होता. भरपूर शेतकऱ्यांचं असं नुकसान झालं आहे. सध्या बाजारामध्ये कांदा जर पाहिला तर सर्व भिजलेला. 900 रुपयाने. चेतन थोरबले नमस्कार, हाय नमस्कार. समरसिंग राजे भोसले नमस्कार, गुड मॉर्निंग. शरद बोरावणे नमस्कार. प्रशांत गावडे, आवक आहे 155 गाडी. सागर सुपेकर, आज बाजारभाव काय आहे पाहूयात काय आहे तो 2 ते 3 मिनिटांमध्ये. झाला नाही
हो, 30 पाकिट रे.
पाहूयात, इथं मोठा कांदा आहे. ॲग्रिकल्चर 2000 होईल का आज? होईल आज, ओके होईल, आनंदाची गोष्ट आहे झाली तर.
कडक नाही माल, कडक नाही.
1200 रुपयाने 2 नंबर कांदा आहे, 1200 रुपये गेलेला आहे. हिरेमठ यांच्याकडे गोल्टी म्हणले तरी चालेल. मोठा पाहूयात काय रेट जातो.
11 रुपये, 11.5 रुपये, 12 रुपये, 12.25 रुपये, 12.25 रुपये, 12.25 रुपये.
1225 रुपये गेलेला आहे. कांदा मिडियमच आहे. पाहूयात आणखीन मोठ्या कांद्याचे बाजारभाव हिरेमठ यांच्याकडे.
सर
खाली 30 पाकिट आहे.
800, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 जाने, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये,
महेश घोगरे हाय, नमस्कार नमस्कार. सुरेश घोगरे सर, आज बाजारभाव वाढले का नाही हे सांगा आणि आवक किती आहे हे सांगा.
रुपये,
आवक आहे 155 गाडी.
1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये, 1050 रुपये.
गोल्टी 1050 रुपयांनी गेलेली आहे. पाहूयात, हा पण गोल्टा 2 नंबर आहे, काय रेट जातो?
अरे हा 500, 600, 700, 800, 850 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 950,
बागवानचे दाखवा. रियाज विलेज कट्टा.
950, 950,
कोणते बागवानचे? रियाज बागवान का?
9.5, 1000, 1000 रुपये, 1000 रुपये,
लाल कांदा आहे, 1000 रुपयांनी गेलेला आहे. कांदा हलकाच आहे,
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये करे.
1000 रुपयांनी गेलेला आहे. पाहूयात, हा मोठा आहे कांदा, काय रेट जातो? आणि दुसऱ्या आडत्यावालीकडे जाऊयात.
आरती करे अर्धा. 11 रुपये, 11.25 रुपये, 11.5 रुपये,
लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
11.5 रुपये,
पांडुरंग एकपुरे,
12 रुपये,
एकतपुरे का? ओके. पैलवानचा निवास दाखवा म्हणत आहेत, प्रयत्न करूयात. अर्जुन लोंढे नमस्कार.
12.5 रुपये, 12.5 रुपये, माल देख रहे, 12.5. ये माल है, ये ओन इंडिया, ये माल है.
1250 रुपये चालू आहे.
12.5
कांदा मिडियम आहे, क्वालिटी आहे थोडी. शेतकरी मित्रांनो, कांदा हा सध्या भरपूर शेतकऱ्यांचं काढायला आलेला, पावसामुळे भरपूर सारं नुकसान झालं आहे,
12.5.
त्यामुळे लवकरच बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे.
12.5 रुपये, 12.5 रुपये, 12.5 रुपये, 2.75. बराबर बराबर, माले माले माले, बराबर करता ना.
पांडुरंग एकतपुरे, आवक आहे 155 गाडी, आवक स्थिरच आहे.
आओ ना, 5 मिनट
275 वरती गेला आहे,
13 रुपये.
1300 रुपये गेला आहे. पाहू शकता क्वालिटी कशी आहे कांद्याची. कांदा मिडियमच आहे. पैलवानचे निलाव 11:30 चालू होतात. घोगरे, महेश घोगरे, ओके. निलाव कुठं असतात त्यांचे थोडे सांगता का? ते आतमध्ये शेलारमध्ये असतात का एकदम बाजूच्या? आज प्रयत्न करूयात.
ए बगले, हाँ, 200, 250, 300 रुपये, 350, 400,
चिंगडी कांदा आहे.
ये भी है बोल. 200, 300, 300, 400.
चिंगडी कांदा मित्रांनो 475 रुपये गेला आहे. चिंगडी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे थोडी कांदा बाजारामध्ये बदल, कारण पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचं कांदाचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळे थोडी सुधारणा अपेक्षित आहे.
चलो सुनो, हाँ, गाड़ी पे, गाड़ी पे, अरे.
पृथ्वीराज सुर्वे नमस्कार, आप्पा ठोंबरे नमस्कार, तुम्हा सर्वांना नमस्कार. सरदारचे दाखवा. ओके, सरदारचं एक नंबर लाईनला आहे, नक्की जाऊ. एन लाईनला असतात महेश गोगरे पैलवान यांचा. ओके, स्वस्तिक यांचा निळा दाखवा. स्वस्तिक ट्रेडर्सचा कुठं आहे माल सापडत नाहीये. 1025 रुपयाने लाल कांद्याचा बाजार सुरू आहे. भालचंद्र जवळकर गुड मॉर्निंग, सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. पृथ्वीराज सुर्वे 2 मध्ये आहे का? ओके. लाल कांद्याची गोलटी आहे, 850 रुपयाने जाते. चला बागवान यांचा पाहूयात, कमेंट होती. अजरभाई बागवान ओके. पृथ्वीराज सुर्वे हो 2 मध्ये आहे का? ओके. हेल्मेटचा पाहिला आहे अमर. शेतकरी मित्रांनो, हा कांदा जो तुम्ही पाहत आहात 1400 रुपयांनी गेला आहे आणि पोतं टाकलं वाटतं त्याच्यावरती. चांगला आहे, क्वालिटी आहे, मोठाही आहे, 1400 रुपयांनी गेला आहे. हेल्मेटचा दाखवला आहे अमर, थोडा रिटर्न घेऊन पाहू शकता.
सर का आदरभाई बागवानचे पाहूयात. लिलाव आता त्यांचे सुरू होत आहेत. हायेस्ट रेट आतापर्यंत 1400 रुपये गेला आहे, पण कांदा एक नंबर क्वालिटीचा नव्हता, थोडी क्वालिटी लोच होता. पावसामुळे थोडा भिजलेला होता, त्यामुळे कमी गेला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांचं कांदाचं नुकसान झालं आहे. कांदा काढणीला आलेला शेतामध्ये होता, काढून ठेवलेला होता. नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुण्यामध्येही भरपूर कांद्याचं नुकसान झालं आहे. पाहिलं एक दोन ठिकाणी. आणि मध्य प्रदेश जे बाहेरल्या राज्यातील आहे तिथेही भरपूर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे पुढील काळात कांदा बाजारभाव सुधारण्याची जास्त शक्यता आहे. गणेश भुजबळ नमस्कार. भरपूर दिवसांनी कमेंट आलेली आहे. भुजबळ, हायेस्ट रेट आतापर्यंत 1400 रुपये गेलेला आहे, पण कांदा सध्या लो क्वालिटीचा आहे. एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळालेला नाही आणखीन. पाहूयात लवकरच. 575 रुपयाने लो क्वालिटी गोल्टी आहे. नमस्कार भुजबळ. 1200 रुपये गेला कांदा पाहू शकता. कांदा डबल पत्ती आहे, क्वालिटी आहे, पण थोडा मीडियम कांदा त्यामध्ये मिक्स आहे मोठ्या कांद्यामध्ये.
दादा काळे एक नंबर काय गेला विचारत आहेत. आतापर्यंत 1400 रुपये गेला आहे. थोडी सुधारणा अपेक्षित आहे, कारण कांदा आज आवक कमी आहे, मागणी आहे सध्या, कारण भरपूर सारे व्यापारी कांदा घेण्यासाठी पळापळ करायला आहेत, पाहायला मिळतंय.
ओ बीजी, ओ बीजी.
शेतकरी मित्रांनो, हा कांदा पहा, 1500 रुपये गेला. हा कांदा निलाव दाखवण्यासाठी आपण इथं थांबलेलो होतो, कारण कांदा क्वालिटी होता आणि हा कांदा जो आहे तो पुण्याचा आहे. आवक किती आहे? भुजबळ 155 गाडी आवक आहे. जालंधर खरटोडे.
9.75, 9.75, 1000.
हा, 475. राजेंद्र पवार नमस्कार. बाळकृष्ण वाघमारे MM चा निलाव दाखवा. नाही आणखी सुरू झालेला, दाखवूयात.
1025 रुपये रे, 1025 रुपये लिखा.
1025 रुपयाने गोल्टी गेलेली आहे.
1050, 1050, 1075, 1075, 1075 रुपये झाले. 1075 झाले क्या? 1075. कोण आहे साहेब? नाटक माल निघाल बघा. आपला 8 8.5 9 1000, 1000 रुपये इकडे, 1000 रुपये मती आहे.
शेतकरी मित्रांनो, 1000 रुपयाच्या वरती गेला होता कांदा, पण त्यामध्ये डागील कांदा पडतोय,
हे भी 1000 रुपये मती आहे.
त्यामुळे रिटर्न आलेला आहे.
7.5, 8, 8.5, 9, 9.75, 1000, 1000, 1025, 75, 11, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये झाले, 1100 रुपये.
क्वालिटी, क्वालिटी, शेठ.
815 को 6, 815 को 14.
तुमच्यामुळे शेतकऱ्यांना खूप फायदा होतो. बाळकृष्ण वाघ वगैरे ओके. खूप आनंद होतो असल्या कमेंट पाहिल्यानंतर, कारण मी स्वतः शेतकरी आहे, त्यामुळे मीही आनंदी होतो, कारण शेतकऱ्यांना बाजारभाव मिळतो.
1100 रुपये, 11, 11, 1100 रुपये सीटा, 1100 रुपये, 11, 1100 रुपये.
शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी आहेत दादा, फक्त 100 लाईक पूर्ण करा विनंती करतो.
उमेश, 11 जाने क्या,
आणि जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
11 केजियन, केजियन,
शेतकरी मित्रांनो, लवकरच बाजारभावामध्ये तेजी येण्याची जास्त संकेत आहेत, कारण जे जास्त उत्पादन वाले जे शेतकरी होते त्यांचा कांदा जो आहे, ज्यांचा काढायला आला होता तो नुकसान झालेला आहे, पावसात भरपूर भिजलेला आहे.
1100 रुपये, 1100
महाराष्ट्रच नव्हे तर मध्य प्रदेश, गुजरात या ठिकाणचे जे भरपूर असं उत्पादन घेणारे जे काढणारे शेतकरी आहेत त्यांचा कांदा भरपूर असं भिजलेला आहे.
रुपये, 1000, 1000, 1000, 1000,
बाळकृष्ण वाघारे, खूप खूप धन्यवाद. सुनील आठवडे हाय, नमस्कार.
1025, 1000, अरे 1025, 1025,
1025 चालू आहे.
1025, 1025, 1025, 1025 रुपये, 1025 रुपये, 50, 1050, 1050,
धन्यवाद लाईक केल्याबद्दल दादा.
1050,
फक्त 100 लाईकची मागणी करतोय. नाफेड खरेदी चालू झाली का? नाही दादा. आपण शेतकरी मित्रांनो माहिती देतो, आपण परवा नाफेडच्या कार्यालयामध्ये संपर्क साधला असता सांगण्यात आलं की जे टेंडर काढले जातात ते आणखीन जे खरेदीदार कंपनी आहेत त्यांनी घेतलेले नाही, कारण नियम अटी भरपूर लावल्यामुळे खरेदीदार जे कंपनी आहेत त्या घ्यायला तयार नाहीत.
1050,
1050च्या वरती जायला तयार नाही. कांदा मिक्स पडला, थोडा डागील पडलेला आहे आणि भिजलेला दिसतोय काही ठिकाणी.
75, 1075, 1075, 1075, 1075, 1075, भाई साहब, भाई साहब, भाई साहब, 1075, 1075 भाई साहब, 1075, 1075, 1075, 1075, क्वालिटी, 1075, 1075 रुपये, 1075.
दिसते दिसते दिसायला.
गौरव ठाकूर 814 रुपये. माल टॉप नाही, जास्त आहे मार्केट. एक नंबर टॉप वक्कल जे आहे ते 1400-1500 रुपयेपर्यंत आहे, एवढा कमी नाही.
1075 रुपये मामूली.
मागील आठवड्यामध्ये होतं 1000 ते 11 रुपये, म्हणजे 10 ते 11 रुपये, पण सध्या आहे सुधारणा.
1075,
मागील 2-4 दिवसापासून आहे थोडी स्थिर सुधारणा. आणखीन पुढील आठवड्यामध्ये थोडी सुधारणा व्हायची अपेक्षा आहे.
1075 रुपये, 1075, 1075, 1075, 1075 रुपये, 1075 रुपये, 1075 एमआर, 1075, 11, 11:15, 11:45, एमले को एमले 11:45, एमले 11:45, एमले 11:45, एमले 11:45, एमले 11:45, बेटा, एमले 11:45, एमले 11:45, कोण शेतकरी?
1175 रुपये गेला आहे कांदा. थोडा मिक्स पडला, डागिले पडला, त्यामुळे थोडा कमीने गेला आहे. तुम्ही दिसलं आणि बरोबर ओळखत असतं माहिती का? आवाज येतो तुमचा लगेच. शेतकरी मित्रांनो, शेलारमध्ये आवाज येत नव्हता, नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्यामुळे दिसत नव्हता. बाहेर आला आहे. लवकरच आता आपण सरदार यांचे निलाव पाहूयात, कारण आज कमेंट होत्या सरदार यांचं पैलवानचं यांच्याबद्दल. पैलवानचं निलाव हा दाखवू देत नाहीत. गेलो होतो एक दोन वेळेस, पण दाखवू देत नाहीत. ओके, आपण सरदार यांचे निलाव पाहूयात. त्यांच्याकडे असतो एक दोन एकदम टॉपचे माल असतात. शेतकरी मित्रांनो, आणखीन एक वेळेस माहिती देतो की कांदा भरपूर नुकसान झालं आहे अवकाळी पावसामुळे, त्यामुळे पुढील काळात बाजारभावामध्ये तेजी येण्याची जास्त शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, 60% कांदा चाळीमध्ये गेलेला आहे, 40% कांदा बाहेर होता, तो पूर्ण खराब झालेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी जो झाकून वगैरे ठेवला होता तो सध्या बाजारात येणार आहे.
1125, 11.25, 11.25, 11.25, 11.30, 11.45, 11.45, 12, 12.25, 1225 रुपये, 12.5, 1250 रुपये.
1250 रुपये गेला आहे. कांदा मिडियमच आहे, मोकळ साईज आहे मित्रांनो, पाहू शकता, पण याला क्वालिटी आहे. दाखवतो का कांदा कसा आहे पाहू शकता. पाहूयात आणखीन एक दोन वक्कलचे बाजारभाव.
बोलो, क्या बोलो? बोलो, 1000 रुपये,
हो शेठ, या क्या गया?
11.25, 11.15, 11.11, 11.15, 11.15 जाने, 11.5, 1150 रुपये को आ रही है.
ह्याच आहे, हा चालतो. 1150 रुपये गेला आहे. कांदा लालच आहे. पाहूयात मित्रांनो, हा फुरसुंगी कांदा दिसतोय.
बोलो बोलो, क्या पुकारो? बोलो, 1150 रुपये, 1200 रुपये, 12.5, 12.75,
दादा काळे निर्यात चालू नाही. संजय दिघे 1500 म्हणायचं असं आहे त्यांना.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300.
1300 रुपयाने गेला आहे. हा क्वालिटी आहे, कांदा मिडियमच आहे, पण त्याला क्वालिटी असल्यामुळे चांगला जात आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या जर पाहिलं तर जो एक नंबर क्वालिटीचा कांदा जर पाहिला तर 1500 पर्यंत एक दोन वक्कल गेलेला पाहायला मिळाले, पण जे हलके माल आहे ते 1000-1100 पर्यंत जात आहेत.
चार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, लवकरच कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. निर्यात चालू झाली का? नाही दादा, एकही गाडी निर्यात नाही. 15 मार्च पासून एकही गाडी निर्यात नाही. निर्यात शुल्क हटवलं तरीही एकही गाडी निर्यात नाही, कारण सध्या बांगलादेश येथे स्थानिक बाजारपेठेमध्ये त्यांचा स्थानिकचा कांदा आहे, त्यामुळे तो कांदाही लवकरच संपणार आहे, त्यामुळे निर्यातही लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. संजय दिघे 1500 रुपयाने हो गेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जास्त जाडदरांचे निलाव दाखवण्याचा प्रयत्न केला, थोडा उशीर झाला होता याला. शेतकरी मित्रांनो, आणखी वेळेस माहिती देतो की कांदा भिजल्यामुळे लवकरच बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. सतीश कदम, आवक 155 गाडी आहे, मी नगरवरून पाहतोय. ओके. नवनाथ चौधरी, तुमच्याही भागामध्ये काल पावसामुळे भरपूर कांद्याचे नुकसान झाले असा मेसेज आहे. सध्या सरासरी भाव काय आहे? अप्पा रोमन, लाल कांदा जर पाहिला तर 1000 रुपये, 1100 रुपये जातोय, पण जो डबल पट्टी फुरसुंगी कांदा आहे क्वालिटी, तो मात्र 1400-1500 रुपये जातोय, एक नंबर क्वालिटी.
नवनाथ चौधरी, हो, तुमच्याही भागामध्ये नुकसान झालं आहे. ओके, पुण्यामध्येही भरपूर कांद्याचं नुकसान झालं आहे, त्यामुळे लवकरच सुधारणा होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, जे टॉप क्वालिटीचे कांदा शेलारमध्ये म्हणजे चाळीमध्ये जाणार होते, त्याच कांद्याचे नुकसान झालेलं आहे. आणि जो सध्या बाहेर कांदा होता, ज्या शेतकऱ्यांकडे कांदा चाळ नाही त्यांनी बाहेर ठेवला होता, त्याही कांद्याचं भिजल्यामुळे नुकसान झालं आहे. लवकरच कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. मागणी आहे, सर्व व्यापारीसुद्धा आज बाजारामध्ये कांदा घेण्यासाठी येत आहेत. काही व्यापारीही स्टॉक करून ठेवलेले पाहायला मिळत आहे. भाव कवा वाढेल, वाढू शकतो, कधी वाढेल सांगू शकत नाही, पण वाढणार हे गॅरंटी आहे, कारण कांदा भरपूर सारं नुकसान झालेलं आहे आणि सध्या मागणी आहे. ओके, शेतकरी मित्रांनो, भेटूयात आता उद्या नवीन बाजारभावाच्या माहितीसह. आपल्या चॅनलला जोडून राहा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि लाईक केलं नसेल लाईक करा. भेटूयात नवीन बाजारभावाच्या माहितीसह. धन्यवाद.